LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पन्नास हजारात मेंढी मेली, पण पोलिसी ड्युटी कुठे गेली? पन्नास हजारात मेंढी प्रकरण मिटलं, पोलीस मात्र चर्चेत. ड्युटी आळंदीकडं, पोलिसांची मोटरसायकल मात्र मेंढ्यांच्या कळपात. पंढरपूर वारकरी सोबत आळंदीकडं ड्युटीवर असायला हवा होता, पण आपलेच पोलीस स्टेशन हद्दीत बिनधास्त फिरताना एका पोलीस हवालदाराची गाडी थेट मेंढ्यांच्या कळपात घुसली आणि झाला एक भन्नाट अपघात. पोलीसही घाबरला आणि प्रकरण मिटवून घेण्यासाठी विनवणी करू लागला. घटना काहीशी सिनेमात शोभावी अशीच होती. भरधाव वेगात निघालेली मोटरसायकल, समोरून चाललेला मेंढ्यांचा कळप आणि क्षणात मोटरसायकल धडाक्यात एक मेंढी ठार झाली. बाकीच्या मेंढ्याही धक्क्यात, तर काही जखमी, काही थरथरत सुटल्या. या सगळ्या प्रकारानंतर परिसरातील गावकरी लोक गोळा झाले. झालेलं नुकसान पाहून गावकऱ्यांनी मध्यस्थी केली. शेवटी त्या मेंढपाळ शेतकऱ्याला तब्बल पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देऊन पोलिसाला हात जोडत प्रकरण मिटवावं लागलं. मात्र प्रश्न असा आहे की ड्युटी आळंदीकडे होती, मग हा पोलीस आपल्या स्टेशनच्या हद्दीत काय करत होता? तो पोलीस आपल्या ड्युटीवर का गेला नव्हता? पोलीस खात्यात ड्युटींची ही मुक्तछंद पद्धत सर्रास सुरू आहे का? कोणी विचारणार का की वर्दीतला माणूस नियम तोडतो तर सामान्य जनतेला काय संदेश जातो? सध्या या मेंढी प्रकरणानं संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. चहाच्या टपऱ्यांपासून गावकुसापर्यंत एकच चर्चा रंगली आहे. पन्नास हजारात मेंढी मेली, पण पोलीस ड्युटी कुठे गेली? संबंधित आळंदी वारीवरती ड्युटी असणारा पोलीस कर्मचारी यांचा हात फ्रॅक्चर झाला असून त्यांच्यावरती उपचार सुरू असल्याचं देखील रंगतदार चर्चा सुरू आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.